नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा या घटकातील, भाषा या विषयातील भाग तिसरा करत आहोत. घटक आहे समानार्थी शब्द. समानार्थी शब्द, ठीक आहे, इंग्लिशमधून सिनॉनिम्स. म्हणजेच या घटकामध्ये आपण समान अर्थाचे शब्द पाहणार आहोत. समान अर्थाचे, एकाच शब्दाला अनेक पर्याय असणारे आणि सगळ्यांचा अर्थ समान असणारे शब्द. ठीक आहे, मागच्या दुसऱ्या भागामध्ये आपण फक्त शब्द बघितले होते, या भागात आपण निम्मे शब्द आणि निम्मा प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, चला समजावून घेऊ. तुमच्या समोर स्क्रीनवर मी काही शब्द लिहिलेले आहेत बघा. पहिला शब्द आहे समुद्र. समुद्र म्हणजे काय? आता ह्याला आपण असं म्हणतो सातत्याने की महाराष्ट्राला खूप मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे, 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि भारताला 7200 किलोमीटरपेक्षा अधिक मोठा समुद्र किनारा आहे. मग अशा वेळी त्याला वेगवेगळी नावं आहेत बघा. समुद्र म्हणजे काय? सिंधू. सिंधू ही एक नदी आहे जी काश्मीर जवळ वरती हिमालयामध्ये उगम पावते आणि ती तिथून पाकिस्तानमध्ये जाते. असंही असून समुद्राला ते एक समानार्थी नाव आहे. रत्नाकर. आता रत्नाकर म्हणजे काय? ज्याच्यामध्ये रत्न सापडतात असा. ठीक आहे. सागर, सागर हे आपल्याला परिचित आहे. जलधी, जलधी म्हणजे काय? ज्याच्यामध्ये जल आहे असा, अधि अधिपती, जलधी. ठीक आहे. पयोधी, इथं बघा शब्द शेवटी पयोधी. पय म्हणजे सुद्धा पाणी, पय म्हणजे काय? पाणी. ज्याच्यामध्ये पाणी आहे असा पयोधी, जलधी. आणि हेच ढग जर बघायला गेलो आपण तर त्याच्यामध्ये शब्द आहे जलद. ढगाला काय म्हणतात? जलद. पयोध, ठीक आहे, पयोद म्हणजे ढग आणि इथं पयोधी, जलधी. त्यानंतर वारा. वारा म्हणजे काय? वायू, वात, अनिल. वायू म्हणजे काय? हवा, जे आपल्याला सर्वत्र हे करते. आणि आपण हे बघितलं की ह्यामध्ये समानार्थी शब्द बघा, पवन आणि वायू. आठवून बघा, मरुत शब्द सुद्धा आहे. हे तीनही शब्द मारुतीचे आहेत, हनुमानाला समानार्थी शब्द आहेत. वायुपुत्र, पवनपुत्र, मरुत, मारुती. ठीक आहे, म्हणजे हे सगळे वाऱ्याशी समानार्थी, जो वाऱ्याशी स्पर्धा करतो, ओके, म्हणजे वाऱ्यासोबत धावतो, उडतो, त्याला वायू, वात, वात म्हणजे सुद्धा हवा, याला शब्द हवा सुद्धा आहे. अनिल, समीर, पवन आणि मरुत. आले लक्षात? त्यानंतर पुढचा शब्द आहे वीज. वीज, वीज म्हणजे काय?
चपला, चंचला, तडिता. चपला म्हणजे जी अत्यंत चपळ आहे. वीज जर बघितली तुम्ही काही क्षणार्धात ती आकाशातून पडते आणि खाली आकाशातच चमकते, आपल्याला दिसेनाशी होते. जर दुर्दैवाने एखाद्या वस्तूवर पडली तर ती नाश करते, ती नाश करते. सौदामिनी आहे जी कोसळते आणि नष्ट करते. चंचला जी अत्यंत चंचल आहे, चपळ आहे, चंचल आहे. तडिता, तडिता म्हणजे काय? ती तडित वाहक तुम्हाला माहिती आहे का? तडित वाहक वीज वाहून नेण्यासाठी घरावरती बसवलेला असतो किंवा मोठ्या कारखान्यांवर असतो. ठीक आहे. कारखान्याचा बॉयलर जर बघितला त्यावर लोखंडाची एक दांडी असते तांब्याची, वीज त्यामध्ये पडली की वीज शोषून घेतली जाते आणि त्याला वायरिंग करून खाली जमिनीमध्ये आर्थिंग केलेली असते. तडित वाहक त्याला म्हणतात. ती तडिता म्हणजे वीज. विद्युत म्हणजे वीज, लाईट. इंग्लिशमधून आपण काय म्हणतो त्याला? Light, current. तोच करंट आपल्या घरात सगळीकडनं धावतो वायरमधून. ठीक आहे. त्यानंतर सौदामिनी, बिजली आणि विद्युतलता. विद्युल्लता म्हणजे सुद्धा वीजच. ठीक आहे. बघा हे सगळे शब्द. आता मी हा जो शब्द आहे तो लिहिलेला नाही, तुम्ही ओळखायचा आहे तो. ठीक आहे. आणि ओळखला की मला सांगायचा. रवी, भास्कर, भानू, अर्क, आदित्य, मित्र, मार्तंड, सविता, दिनकर आणि दीनमणी. खालचे शब्द बघा, दिनकर आणि दीनमणी या शब्दांवरनं लक्षात आला. भास्कर, भास्कर म्हणजे काय? ह्या सगळ्या शब्दांचा पर्यायी शब्द आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि कमेंटमध्ये टाका, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करा. याचा समानार्थी शब्द आहे सूर्य. हे सगळे कशाची नावं आहेत? सूर्याची नावे आहेत. ठीक आहे. ही सगळी सूर्याची नावे आहेत. ओके, पुढचा शब्द बघू आपण. बघा यामध्ये सूर्य. मग आता रवी, भास्कर, सवित्रो, अर्क, आदित्य, मित्र, रवी, सूर्य, भानु, खग, भूषण, हिरण्यगर्भ, मरीच, आदित्याय, हे सगळे जर तुम्ही योग किंवा योगासनं करत असाल तर योगाच्या सूर्यनमस्काराच्या मंत्रामध्ये ही सगळी नावं आहेत, बरोबर. ही सगळी नावं परिचित करून घ्या, कारण यावर विरुद्धार्थी शब्दांमध्ये आणि समानार्थी शब्दांमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातातच. ठीक आहे. चला पुढचा शब्द बघू. मूषक. मूषक म्हणजे काय? उंदीर. मूषक म्हणजे काय? उंदीर. ठीक आहे. मग मूषक कशाचं वाहन आहे? गजपती, गणपती. गणपतीला सुद्धा खूप शब्द आहेत. सूर्याला जेवढी नावं आहेत ना तेवढेच नावं, त्यापेक्षा जास्त नावं गणपतीला आहेत. मूषक म्हणजे उंदीर. मेष म्हणजे काय? मेष म्हणजे मेंढा.
मेंढा म्हणजे काय? जो मेंढ्यांच्या मध्ये असतो बघा, येडक्यासारखा दिसतो, हा, तो त्याचा प्रमुख मेंढा. मंगल, मंगल याचा पर्यायी शब्द, समानार्थी शब्द पवित्र. बघा आपण काय म्हणतो बऱ्याच वेळी, प्रत्येक जण ज्या त्या प्रार्थना स्थळात गेला, चर्चमध्ये गेलं तरी आपल्याला पवित्र वाटतं, याच्यामध्ये मस्जिदमध्ये गेलं तरी आपल्याला पवित्र वाटतं, मंदिरात गेलं तरी पवित्र वाटतं. आपलं मन ही मानसिक भावना आहे, आपल्याला त्या स्थळाबद्दल असणारी आस्था आहे, तिथे गेल्यानंतर आपल्याला सकारात्मक ऊर्जेचं भान येतं आणि मग आपल्याला तिथं पवित्र वाटतं. ठीक आहे. यान, यान म्हणजे काय? जे अवकाशात जातं. ठीक आहे. आपल्या म्हणजे भारत देशाने, भारत देशाच्या इस्रो नावाच्या संस्थेने चंद्रयान पाठवलं, चांद्रयान. ठीक आहे. त्याच्यानंतर सूर्याकडे जाणाऱ्या आदित्ययान. मग यान म्हणजे काय? वाहन. पण वाहन कसं? अंतराळ, अंतराळयान. कोणतं? अंतराळयान. ठीक आहे. पुढे रात्र, रजनी, निशा, रजनी, निशा, अजून खूप नावं आहेत. रात्रीला तर खूप नावं आहेत, तुम्ही ती शोधू शकता. रात, निशा, यामिनी. रजनी शब्दात आपल्याला वेलांटी बदलावं लागेल. ओके, रजनी, रात्र, निशा, यामिनी, रात्र, रजनी, निशा, यामिनी. रंक म्हणजे काय? गरीब. गरीब याच्या उलट शब्द काय येईल? गरीब याच्या उलट रंक, त्याच्या उलट गरिबीच्या उलट श्रीमंत. मग रंकाच्या उलट आहे राव. रंकाच्या उलट काय आहे? राव. लाज, शरम, भीड. भीड. चुकीचं काम करताना आपल्याला शरम वाटते, म्हणजेच लाज वाटते. एखाद्याला आपण टाळू शकत नाही त्यावेळी त्याला आपल्याला त्याची भीड लोटत नाही असं म्हटलं जातं आणि त्यालाच लाज असं संबोधलं जातं. ठीक आहे. आपण यामध्ये काही शब्द बघितलेत. इकडच्या शब्दांमध्ये साधारण यान म्हणजे अंतराळान, रात्र, रजनी, यामिनी. आता आपण यावर आधारित प्रश्न बघू. ओके, चला प्रश्न समजावून घेऊ. बघा आता आपल्या समोर आपण <clears throat> काही प्रश्न लिहिलेले आहेत. समान अर्थ नसलेले, बघा समान अर्थ नसलेले शब्द आपल्याला शोधायचे आहेत यातून. यातले काही प्रश्न आधी परीक्षेला आलेले आहेत. ठीक आहे. आता यामध्ये समान अर्थ नसलेला शब्द शोधा. एकच शब्द आहे जो समान अर्थी नाही. ठीक आहे, बाकीचे समान अर्थ आहेत. विचारपूर्वक करा. तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, सगळे उत्तर काढा आणि नंतर व्हिडिओ रन करा. ओके, बघा अनिल, अनिल म्हणजे काय?
अनिल म्हणजे वात हो, पवन हो, मरुत हो, हे तीनही नावं अनिलचे आहेत. <clears throat> Anil म्हणजे वारा, बरोबर. पवन, मरुत, वायू, हवा हे सगळे आपण ह्याच्यामध्ये घेतले होते, आधी सुद्धा बघितले. मग मही म्हणजे काय? मही म्हणजे अनिल होतो का? नाही, मही म्हणजे धरा होते. आपण दुसऱ्या भागामध्ये हा शब्द घेतला होता, मही धरा किंवा धरणी. ठीक आहे. त्यानंतर अवनी. अवनी याचा अर्थ काय होतो? अवनी म्हणजे क्षोणी हो, भू हो, धरा हो. मग हे तीनही शब्द अवनीचे आहेत. धरा, धरित्री, धरणी, माता, बरोबर. त्यानंतर रसा शब्द सुद्धा आहे जो अवनीचा आहे, म्हणजे जमिनीचा आहे, जमीन आहे. मग सौदामिनी शब्द त्यात नाही. सौदामिनी म्हणजे काय? मही याचा अर्थ होतो जमीन. ठीक आहे, मही याचा अर्थ होतो. सौदामिनी याचा अर्थ होतो वीज. सौदामिनी म्हणजे काय? वीज. हा नसलेला शब्द आहे. आपण काय बघत आहोत? नसलेले शब्द. ठीक आहे, ओके. पुढे किल्ला. किल्ला म्हणजे काय? महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी 350 गडकोट उभारले. गड किल्ला, दुर्ग तट किल्ला, कडा कुठल्याही भागाला असू शकतो. कडा हा त्याला समानार्थी होत नाही, बरोबर आहे. म्हणजे समानार्थी नसलेला शब्द कडा हा बाजूला होतो. ठीक आहे, एखाद्या बुरुजाचा भाग असू शकतो. पुढे भूपाळ. भूपाळ म्हणजे काय? जो भू म्हणजे काय? जमीन. मग जमिनीचा जो पालक आहे, राजा आहे, भूपाळ म्हणजे नृप हो, राजा हो, नरेश हो. त्याच्यानंतर महिपती, अधिपती, बरोबर आहे, महिपती. मग राजीव म्हणजे काय? राजीव हा शब्द यात येत नाही, जरी तसा दिसत असला तरी येत नाही. राजीव म्हणजे कमळ. राजीव म्हणजे काय? कमळ. कमळाला पर्यायी शब्द आहे राजीव. ठीक आहे. पुढे तडिता. तडिता म्हणजे, तडिता याचा अर्थ मी तुम्हाला आधीच सांगितलं होता. तडिता म्हणजे वीज. <clears throat> तडिता वीज, चंचला, चपला, बिजली हो. मग हे तीनही शब्द जर समानार्थी असतील तर रसा. रसा शब्द म्हणजे जमीन. रसा म्हणजे काय? जमीन, धरती, धरणी, माता, बरोबर आहे. बघा आपण काय केलं, यामध्ये समानार्थी शब्दांचा सराव व्हावा यासाठी सगळे समानार्थी शब्द आधी लिहिले आणि उत्तर त्यांची नसलेले शब्द शेवटी लिहिलेले आहेत. ओके, असं परीक्षेत येईलच असं नाही. आता अचल या शब्दाला समानार्थी शब्द तुम्ही सांगायचे असतील तर बघा, नसेल तर मी सांगतो. शैल, पर्वत, नग, झाले तीन. आता हे समानार्थी झाले. चौथा कोणताही टाका, राजा टाका बरं, राजा हा समानार्थी नाही. ओके, अशा प्रकारे प्रश्न तयार केला जातो. म्हणजे आपण अचल या शब्दाचे तीन पर्यायी शब्द लिहिले. अचल जो हलत नाही, जो जमिनीत भक्कम रोवलेला आहे, पर्वत, हिमालय, सातपुडा, विंध्य पर्वत. ठीक आहे. मग असा शैल, पर्वत, नग आणि राजा जुळत नाही, नसलेले शब्द आपण बघितले. ठीक आहे, चला अजून काही बघू. तर आपण आपल्या समोर आता <clears throat> दुसरा प्रश्न लिहिलेला आहे. बघा या प्रश्नामध्ये काय आहे, आधी आपण समानार्थी नसलेले शब्द शोधायचे होते, आता समान अर्थ असलेले शब्द शोधा. समान अर्थ असलेले शब्द ओळखा. आता यामध्ये एकच शब्द आहे जो समानार्थी आहे, तो तुम्हाला ओळखायचा आहे. बाकीचे तीन शब्द त्याच्याशी जुळणारे नाहीत. ठीक आहे, समानार्थी शोधायचा आहे. बघा आता तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, त्यानंतर व्हिडिओ पुढे बघा. किंवा समजून घ्यायचं असेल तर आपण पुढे जाऊ. चला, तुरुंग. तुरुंग म्हणजे काय आपल्याला माहिती, जेल इंग्लिशमधून. त्याच्यानंतर कैदी, पोलीस, सरकार. बघा बरं, कारागृह कोणता शब्द योग्य होतोय? सरकार नाही, पोलीस नाही, कैदी नाही, हे सगळे तुरुंगाशी संबंधित आहेत पण ते नाही. मग तुरुंगाला समानार्थी शब्द आहे कारागृह. ठीक आहे, कारागृह. मग आता हा शब्द लक्षात कसा ठेवायचा कारागृह? तर भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म ही कारागृहात झाला होता, कारण त्यांना तिथेच त्यांना कोंडून ठेवलं त्यांच्या माता पित्यांना. ठीक आहे, मग त्याच्यानंतर पुढचा शब्द बघू, धनु. धनु म्हणजे काय बघा बरं. आता धनु याचा अर्थ, धनुला एकच शब्द समानार्थी दिलेला आहे. जर तुम्ही आधीचे दोन भाग बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला याचं उत्तर सापडेल. चक्र आहे का? नाही, धनु म्हणजे चक्र नाही. चक्र याचा अर्थ चक्रच, बरोबर, चाक. त्याच्यानंतर विष्णूंच्या हातामध्ये आहे, भगवान विष्णूंच्या हातामध्ये जे आयुध आहे ते चक्र आहे. राजीव म्हणजे कमळ, ते नाही. चक्रपाणी हे विष्णूचंच नाव आहे. मग धनु याचा अर्थ धनुष्य होतो. धनुष्य म्हणजे तीर कमठा. मी मागच्या याच्यातही सांगितलं, बिरसा मुंडा जे आदिवासी जननायक आहेत त्यांच्या याच्यामध्ये हा शब्द आपल्याला आला होता त्या पाठामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर ऋषभ. ऋषभ म्हणजे काय?
कमळ, बैल, नयन, लोचन. कमळ तर फूल आहे, नयन आणि लोचन, नयन म्हणजे डोळा, लोचन म्हणजे डोळा. मग ऋषभ म्हणजे बैल, खोंड, पोळ, बरोबर? हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. आपल्याला इथं सांगितलंय समान अर्थ असलेले शब्द शोधा. ठीक आहे, प्रश्न बघा, दुसऱ्या प्रकारचा प्रश्न आहे. त्यानंतर अली, अली म्हणजे काय? खोंड, तो तर बैलाला म्हटलं जातं, हा नाही. गज हा हत्ती. अनिल, अनिल म्हणजे वारा. मग अली म्हणजे भुंगा, अली म्हणजे काय? भुंगा. आलंय लक्षात? अली म्हणजे भुंगा. आता हा शब्द मी सांगण्याच्या आधी तुम्ही शोधा, कारण हा मुद्दाम अवघड काही शब्द याच्यामध्ये दिले होते जे तुम्ही परिचित नसतील असे. ठीक आहे, अवघड नाही, परिचित, अपरिचित. अह, अह म्हणजे काय? गरीब नाही, राजा नाही, रंक नाही. अह म्हणजे दिवस, अह म्हणजे दिवस. समानार्थी शब्दाच्या बाबतीत तुम्हाला खूप वाचन वाढवावं लागेल आणि 8-15 दिवसानंतर किंवा महिन्यात 1-2 वेळा जर तुम्ही परत परत जर आठवलं नाही, पुस्तकातून करा, गाईडमधून करा, कशात नाही करा, किंवा व्हिडिओ परत वेग वाढून पाहिला तरी चालेल. ठीक आहे. शुक, शुक म्हणजे काय? तुम्ही बघा उत्तर शोधा. शुक म्हणजे काय? दया नाही, माया नाही, ममता नाही. मी मुद्दाम काय केलं, पर्यायामध्ये समान अर्थ असणारे शब्द नेमले आणि एकच वेगळा टाकलेला आहे, पण हे समान सुद्धा वेगळे नाही घेतलेले. शुक म्हणजे पोपट. ठीक आहे, शुक म्हणजे पोपट. आलंय लक्षात? पोपटाला अजून काय म्हणतात? राघू, रावा, बरोबर, आणि शुक. ठीक आहे, अशा प्रकारे काय होईल बघा, ह्याच्यामध्ये कारागृह, तीरकमठा, बैल, भुजंग, दिवस आणि पोपट हे एकाच समान अर्थाचे एक एक शब्द होता, पण यासाठी तुम्हाला शब्दसंग्रह वाढवावा लागेल आणि प्रश्नांचा सराव करावा लागेल. ठीक आहे, तुम्हाला जर हा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आता थांबतोय. Good day, bye.